Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
स्टेजवर आता गर्दी करू नका, या खाली. भाऊचा सत्कार. मी यानंतर विनंती करतो घेतलेले बंटी नांगरे पाटील या ठिकाणी आपलं
छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचार ठेवून
या ठिकाणी उपस्थित होत आहेत. आपल्या सर्वांचं या ठिकाणी उपस्थित आहे आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे लाडके उमेदवार सन्माननीय राजू शेट्टी साहेब यांचं मंचावर आगमन होतंय. प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय बच्चूभाऊ कडू, आपणही या ठिकाणी शिराळानगरीमध्ये
या सभेसाठी व्यासपीठावरती उपस्थित असलेले हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार, पद्धतीनं आज बच्चू भाऊ आणि राजू शेट्टी एका व्यासपीठावरती आले, त्याच पद्धतीनं तर महाराष्ट्रातील पण कधी न व्हावे एकरूप हा शाप चळवळीला असो. भावानो, लोकसभेची निवडणूक अवघ्या 3-4 दिवसावरती आलेली आहे. राजू शेट्टींच्या भोवती एक असा चक्रव्यूह उभा केला जातोय या देशात.
उद्याच्या 7 तारखेला आहे, पण या देशामध्ये गंभीर प्रश्न तयार झालेले आहेत. बच्चूभाऊ कडू या ठिकाणी पण मैदानाचं बुकिंग त्यांनी स्वतः केलेलं असताना अमित शहा नावाच्या दुसऱ्या माणसाला मैदान दिलं जाते, यांची परवानगी रद्द केली जाते. भारताच्या संविधानामध्ये सगळ्या माणसांना एकच मत दिलेलं आहे आणि प्रत्येकाचं मूल्य समान आहे. हे संविधानातलं तत्व जे आहे ते हे अमित शहा आणि मोदी धाब्यावर बसू इच्छित आहेत आणि स्पेशल लोक या देशात तयार करायची पद्धत त्यांनी सुरू केलेली आहे. आधी बच्चू कडूंनी मैदान बुक केलेलं असताना अमित शहाला त्या ठिकाणी मैदान दिलं जाते, पोलीस उत्तर देत नाही का? त्याचा बाप तिथं मुंबईमध्ये बसलेला आहे, त्याचं नाव फडणवीस, आणि त्यांनी जर विरोध केला तर नक्षलवादी भागामध्ये त्या पोलीसला पाठवलं जाईल, म्हणून पोलीस बोलत सुद्धा नाही. इतकी दहशत या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये.
या भाजपच्या लोकांनी तयार केलेले आहे. अमित शहाला का मैदान दिलं? त्याचं वजन जास्त आहे, ठीक आहे. त्याला काय चार पाय, डोक्याला शिंगा आहेत का हो, त्याला मैदान दिलं? आणि बच्चू भाऊला आमच्या दोन पाय आणि दोन हात आहेत म्हणून त्याला दिलं नाही. हे काय चाललेलं आहे तर संविधान मोडून काढायची सुरुवात यांनी चालवलेली आहे. आणि संविधान हा आपल्या हक्काचा पाया आहे. आम्हाला संघटित व्हायला, आंदोलन करायला, संघर्ष करायला, विचार व्यक्त करायला हे संविधान आम्हाला त्या ठिकाणी परवानगी देत आहे. ते मोडून काढायचं असं या RSS मधून आलेल्या मोदी शहानी ठरवलेलं आहे. RSS ही कुणाची संघटना आहे? ही ब्राह्मणांची संघटना आहे, लक्षात घ्या. शेतकऱ्यांची संघटना नाही आहे ती. आणि या ब्राह्मणांनी 5 पिढ्यापूर्वी आम्हाला दडपून ठेवलेलं होतं आणि आमचे बाप दादे स्वातंत्र्य चळवळीत गेले. इथं स्वातंत्र्य सैनिकांची स्मारक आहे, थोडक्यात करणार आहे. स्वातंत्र्य सैनिकांची स्मारक आहेत, त्यात आमच्या बापदाद्यांची नावं आहेत आणि आम्ही मिळालेलं स्वातंत्र्य काढून घ्यायची भूमिका ठेवलेली आहे. आता या ठिकाणी आणखीन कोण कोण आहे? एक आहे ते घाबरून पळालेला आहे. कुठं होतं, कुठं गेलंय त्याचं त्याला माहिती नाही. घाबरलेल्यांना घरी बसवायचं हा आपला निर्णय असला पाहिजे, त्या पद्धतीनं मतदान करायचं आहे. दुसरं कोण आहे? शाहूवाडीचं बियाणं इकडे शिराळ्यात पेरायकरता पाठवलं. इथं तुमच्या तालुक्यात जसे गिरणी कामगार आहेत तसे शाहूवाडीत पण गिरणी कामगार आहेत. मी त्या संघटनेचा अध्यक्ष आहे, 3 जिल्ह्याचा पेन्शनर आहे. शाहूवाडीत आहेत, तुमच्या इथेही आहेत. आम्ही इथं नेहमी सभा घ्यायला येतोय. इथं आमचे खोपडे बसलेले आहेत, ते गिरणी कामगार संघटनेचे प्रमुख आहेत. आम्ही त्या ठिकाणी शाहूवाडीमध्ये रात्री 8 वाजेपर्यंत थांबलो. तेव्हा साहेब आमदार होते, त्यांना सांगितलं गिरणी कामगाराचा प्रश्न 10 मिनिटात सांगतो, ऐकून घ्या. ऐकायला तयार नाहीत, ऐकायला वेळ नाही. ही जी परिस्थिती आहे, तुम्ही आमदार असताना जर प्रश्नाची उत्तरं देत नव्हता, ऐकत नव्हता, तर आता खासदार झाल्यानंतर काय नक्की करणार आहे हा आमच्या समोर प्रश्न आहे. राजू शेट्टी साहेबांचंच या ठिकाणी एकमेव नाव होतं, पण भानगडी करून त्या ठिकाणी दुसरं नाव आणलं गेलेलं आहे, याचे आम्ही सगळे साक्षीदार आहे. आणि हे चालणार नाही. हा खेळ आमच्याशी करायला लागलेला हा शेतकऱ्यांची, गरिबांची, राबणाऱ्यांची खेळ करायला लागलेला आहात, लढणाऱ्यांची खेळ करायला लागलेला आहात. आमच्या तालुक्यातल्या सगळ्या गिरणी कामगारांनी एकमत करून निर्णय केलेला आहे, सगळ्या पेन्शनरांनी एकमत करून निर्णय केलेला आहे, संपूर्ण मतदारसंघामध्ये यांनी निर्णय केलेला आहे की आम्ही राजू शेट्टी साहेबांनाच मतदान करणार आहे आणि त्यांना खासदार म्हणून निवडून देणार आहे. हा निर्णय केलेला आहे. आमचे सांगली जिल्ह्याचे पेन्शनर संघटनेचे प्रमुख अध्यक्ष आहेत गोपाळ पाटील, गर्दी नको म्हणून ते खाली बसलेले आहेत. पेन्शनर संघटनेनं पण संपूर्ण जिल्ह्यातल्या निर्णय केलेला आहे की त्या ठिकाणी राजू शेट्टी साहेबांनाच आम्ही मतदान करून निवडून देणार आहे, असा त्या ठिकाणी निर्णय केलेला आहे. त्या दृष्टीनं आपण सर्वांनी जोर करायचा आहे. एक लढणारा 100 न लढणाऱ्यांपेक्षा भारी आहे, लक्षात ठेवायचं. आणि हे सगळे घालवून टाकायचे, घाबरणारे, घरात बसणारे हे उपयोगाचे नाही. राजू शेट्टींनाच मतदान करून निवडून द्यायचं, ही भूमिका या ठिकाणी सांगतो. लाल निशाण पक्षाच्या वतीनं आम्ही राजू शेट्टी साहेबांना पाठिंबा दिलेला आहे. या ठिकाणी पुन्हा एकदा जाहीर करतो. आमचे सगळे लोक प्रचारामध्ये आहेत हे पुन्हा एकदा सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर
स्वाभिमानी रक्ताच्या माझ्या तमाम बंधूंनो, मायमावल्यांनो आणि इथं जमलेल्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या सर्व पदाधिकारी, प्रहार संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि माझ्या भावांनो, खरं तर आज या देशातील सगळ्यात दोन
भारत मातेला कार्यकर्ता म्हणून राजूजी शेट्टी यांच्या प्रचाराला आलो आहे. छत्रपती शिवरायांनी ज्याप्रमाणे शेतकऱ्याच्या पिकाच्या देठाले जरी हात लावा कापले जा, पिकाच्या देठाले हात लावून त्याला कापण्यासाठी राजू शेट्टींना दिल्लीत पाठवायचं. महात्मा ज्योतिबा फुलेंनी शेतकऱ्याचा आसूड ज्याप्रमाणे इंग्रज काळामध्ये पुस्तक लिहून तुमच्या आमच्या डोक्यामध्ये शेतकरी घालण्याचा प्रयत्न केला, त्या महात्मा ज्योतिबा फुलेंचा आसूड सुद्धा राजूजी शेट्टी यांच्या हातात देऊन त्या लोकसभेत पुन्हा फटकाराचा याच्यासाठी पाठवायचा लक्षात घ्या. पूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून सामान्य माणसाचा आवाज त्या घटनेच्या प्रत्येक पानावर कोरून लिहिला तो आवाज अधिक बुलंद करण्यासाठी आम्हाला राजू शेट्टींना पाठवायचं आहे. छत्रपती शिवरायानंतर जर जनकल्याणी राज्य कोणा चालवलं असेल तर त्या आमच्या राजमाता राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकरांना सुद्धा आम्ही नमन करतो. आताच बंटीनं भाषण दिलं, धैर्यशील पाटील असेल, त्या कार्यकर्त्यांनी आग्रह केला, अरे बच्चू भाऊ आपण आलो पाहिजे. आणि आम्हाला राजू शेट्टी साहेबांना फोन केला नाही, आम्ही त्यांना फोन केला का आम्ही तुमच्या प्रचाराला येणार आहोत. अरे म्हटलं सगळेजण जात आणि धर्म सांगायला लागले. कोणी म्हणतंय मुस्लिम खतरे में है, कोणी म्हणतंय हिंदू खतरे में है. भैया हिंदू मुस्लिम खतरे में नहीं, किसान और मजदूर खतरे में है. तुम्ही जाती धर्माच्या नावानं भांडण उभे करा, तुमच्या अवकात नाही, तुमच्या मनगटात दम नाही आहे. तुम्हाला जात आणि धर्म समोर आणल्याशिवाय तुम्हाला निवडणूक जिंकता येत नाही, एवढे तुम्ही पांडू आहे. पण आम्ही दाव्यानं सांगतोय, आम्ही जात म्हणून तुम्हाला मत मागायला आलो नाही, एक शेतकरी म्हणून मत मागायला आलोय, शेतकऱ्याचा मुलगा म्हणून मत मागायला आलोय. आम्ही गावागावातून आवाज उभा केला पाहिजे, होय मी शेतकरी आहे आणि मी राजूजी शेट्टीलाच मत मारणार आहोत, असा कानाकोपऱ्यातून आवाज निर्माण झाला पाहिजे. मित्रों, काल योगीजीने सांगितलं, काश्मीर से कन्याकुमारी तक और कट से कट तक हिंदू की कत्तल होने जा रही थी. एका इकडे हिंदू आतंकवाद आम्ही सांग मांडण्याचा प्रयत्न करतोय काँग्रेसवाले, आणि भाजपवाले म्हणतात मुस्लिम आतंकवाद वाढत चाललाय.
खरी गोष्ट तर अशी आहे का पक्षाच्या राजकारणी लोकांचा आतंकवाद वाढत चालला आहे. मित्रो लक्षात घ्या का तुमच्या आम्हाला सगळ्या आमच्या डोक्यात जाती धर्माचं एवढं व्यवस्थित पॉयझन टाकण्याचं काम सुरू केलं. आज केंद्राच्या बजेटमध्ये 3% वरते तुम्हाला निधी उपलब्ध होत नाही. 45 लाख कोटीच्या मध्ये आम्हाला 1 कोटी सुद्धा आम्ही केंद्राच्या बजेटमध्ये आम्हाला स्थान नाही. अरे आतंकवाद तर हा शेतकरी शेतमजुराच्या विरोधात आहे. काश्मीर और कन्याकुमारी तक अगर कोई मर गया होगा, अगर किसी का खून हुआ होगा तो वह मेरे किसान और मजदूर भाई का हुआ है. उसका बदला लेना है हमको, उसके लिए खड़ा होना है. आज पावलं पावले आमचा शेतकरी आत्महत्या करतोय. जो एका दाण्याचे 100 दाणे करता, जो दगड फोडून त्याचे लहान लहान तुकडे करत, त्याच्या हातात येतं काय ते बघा.
इतक्या मोठ्या दगडाचे तुकडे तुकडे करायचे, पाहिजे तशा आकाराचे आम्ही पाहिजे तुकडे तुमच्या बिल्डिंगसाठी, तुमच्या रस्त्यासाठी वापरायचे. त्याला 300 रुपयाच्या वरती रोज भेटत नाही आणि त्याचं मेजरमेंट करणाऱ्या इंजिनियरले मात्र 1500 रुपये रोज आहे. कोण आवाज उठवत नाही. एक आमचा मर्द मावळा आहे राजूजी शेट्टी. आम्ही सांगतोय आवाज अधिक मजबूत करायचा असेल मित्रो तर जातीपाती धर्माच्या बाजूने जाऊन ही लढाई मजबूत करण्याची गरज आहे. आम्ही लोकसभेच्या निवडणुकीत, विधानसभेच्या निवडणुकीत आमचा आवाज पाठवत असतो तिथं. शेतकऱ्याचा आवाज म्हणून कोण जाणार आहे? हे तर सगळे पक्षाचे गुलाम आहे, कारण यांची तिकीट दिल्लीहून पक्की होते, हमारी तिकीट गाव से पक्की होती. आम्हाला दिल्लीला आणि मुंबईला मुजरा मारायला जायची गरज नाही आहे. आणि मग त्यासाठी आम्ही पाहतो हे सगळे आम्ही आळंट पट्टू असल हे सगळे पक्षाचे गुलाम आहे. 80 कोटी लोकांना मोदीजी म्हणते आम्ही धान्य देतोय फुकट, 2 रुपये काय म्हणते, 2 किलो गहू, 4 किलो तांदूळ. करप्शन किती आहे माहित आहे? अरे एका किलो माग 70 रुपयाचा खर्च आहे. आणि तिथल्या मंत्री आणि का आमच्या अधिकाऱ्याला पैसे जातात 150 कोटी रुपये महिना. योजना गरिबाच्या नावानं आहे, मलिदा मात्र दुसराच भाग आहे. तुम्हाला आम्हाला या सगळ्या भिकार चोट योजनेमध्ये गुंतून ठेवण्याचा प्रयत्न केला जातोय.
काय नाव आहे त्याचं?
अरे आम्ही पाहतोय कित्येक वर्षापासून शरद जोशी साहेबांना एक म्हण लिहिली होती त्या भिंतीवर, मला अजूनही आठवतं, भीक नको हवे घामाचे दाम. 75 वर्ष उलटून गेलं. या देशात प्रभू रामचंद्राचं राम मंदिर झालं, आनंदाची गोष्ट आहे. पण ज्यानं खांदा खांद्यावर शेतकऱ्याचा हा झेंडा घेतला त्याचा बाप पाय घसरून घसरून आत्महत्याच्या दारावर उभा आहे. हा प्रभू रामचंद्राचा आदर्शवाद नाही है. मंदिर तो बना दिया मोदी जी, लेकिन भक्त मर रहा है आपका, राम भक्त मर रहा है. तरी जर कारखानदार असं आणि तो आमच्यासोबत न्याय करायचा करत नसेल आणि तिथं आंदोलन करायची वेळ असेल तर याच्यासारखं दुर्दैव काय? आमच्याच भावानं, आमच्याच लेकानं एखाद्या आईला घरातून बाहेर काढल्यासारखं आहे. ही बेमानी आहे. म्हणजे कारखानदारातून पैसे कमवायचे आणि दुसऱ्या हातानं मतही घ्यायचं, तर ते मत घेणारे हात छाटावं लागणार.
तुम्ही इमानदारीने वागत असाल तर त्याच इमानदारीने मत द्यायला आम्ही तयार आहोत. पण बेमानीतून, काटामारीपासून तर रिकोरीपासून आम्हाला घुमवत असाल तर ही वेळ आहे. ज्या हातानं आम्हाला तुम्ही छाटलं तेच हात आम्ही छाटल्याशिवाय राहणार नाही. हे भूमिका खऱ्या अर्थानं आम्हाला दाखवावं लागेल. आणि म्हणून आपल्या सर्वांना, कारण पुढची इस्लामपूरची पण सभा आहे, समोर पण जावं लागत आहे, आणि म्हणून सगळ्यांना विनंती करतोय. मी 700 किलोमीटरहून आलोय. माझ्या भागात सगळ्यात जास्त आत्महत्या आहे, सगळ्यात जास्त. लोक असं म्हणतात का कोल्हापूर आणि इकडे पश्चिम महाराष्ट्रात ऊस आहे म्हणून थोडं बरं आहे असं म्हणतात. पण इकडे आल्यावरही काही लोक असं म्हणतात, दुधाचं साधं भेसळ, फक्त भेसळ जरी थांबवली तरी कोणाला गाडीला हात लावायची गरज नाही, पण याची अवकात नाही, हे भेसळ सुद्धा थांबू शकत नाही. कांद्यावर निर्यात बंदी केली, देशाच्या पातळीवर कांद्याचे भाव 6,000 रुपये क्विंटल आहे आणि देशातला शेतकरी 1300 रुपये क्विंटलनं कांदा विकतो आहे. तुमचे 6,000 रुपये फेकून मारतो आम्ही तुमच्या तोंडावर. आम्हाला किमान देशातले भाव ज्या ज्यावेळी जर भाव भेटत असेल तेव्हा तेव्हा जरी ते भेटू दिले असते तरी शेतकरी सुखी झाला असता. व्यवस्थित त्यांना माहित आहे का तुमच्या डोक्यात जात आणि धर्म एवढा टाकला आहे का तो निघून निघत नाही. आणि इथंच आमची कमजोरी आहे, ही कमजोरी आहे, हे कळावं लागेल. एकतर धार्मिक म्हणून मुसलमान हिंदू म्हणून पाठवलं जातं आणि हिंदूतला ओबीसी किंवा मराठा किंवा SC म्हणून पाठवलं जातं. हे व्यवस्थित प्लॅनिंग आपण हद्दपार केली पाहिजे मित्र. शेतकऱ्याची लढाई थांबता कामा नये. एक राजू शेट्टींना इथून पाठवणं म्हणजे एक आंदोलन सक्सेस होणार, लक्षात ठेवा. आवाज मोठा करणार. आणि पाहतो येत्या काळामध्ये हे आंदोलन अधिक जर मजबूत करायचं असेल, त्या विधानसभेमध्ये सुद्धा निवड शेतकऱ्यावर बोलणारे लोक पाठवायचे असेल तर मित्रो, तुमच्या एका मताची किंमत लाख मोलाची आहे, लक्षात घ्या. हे निवडणूक फक्त आम्ही पाहतोय हातकणंगले पुरती मर्यादित नाही, कोल्हापूर सांगली पुरती मर्यादित नाही. या निवडणुकीचा संदेश अख्ख्या देशभर जाणार आहे. तुम्ही चुकला म्हणजे आंदोलन चुकणार आहे. तुम्ही जातीपाती धर्मावर गेले म्हणजे आम्ही पाहतोय शेतकऱ्याची लढाई थांबणार आहे. चुकू देऊ नका. रात्रीचा दिवस करा, दिवसाची रात्र करा, रक्ताचं पाणी करा आणि एक डाव ही शिट्टी लोकसभेत जाऊ द्या अशी विनंती करतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर विनंती हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे स्वाभिमानी पक्षाचे अधिकृत उमेदवार सन्माननीय राजू शेट्टी साहेब.
त्यांना त्याच अपेक्षा. आणि मग जातीपाती धर्माच्या मला तर इकडे याच्या अगोदर राजाभाऊ भरपूर फोन आले, पण आम्ही सांगितलं आमच्यावर दबाव फक्त शेतकऱ्याचाच पडू शकतो, नेत्याचा नाही पडू शकत. कोणी अजून पैदा झाला नाही तर जो आमच्यावर दबाव आणा. आम्ही शेतकरी म्हणून जगल, शेतकरी म्हणून मरल शेवटच्या क्षणापर्यंत. आणि मग या हाच घेऊन आम्हाला समोर जावं लागणार आहे. मित्रो, आपण जर एकंदरीत बजेट आणि बजेटमधले स्थान आता हे सगळं जर पाहिलं तर निवडणूक सुरू आहे आणि 1500 रुपये तुरीचे भाव कमी झाले. निवडणूक सुरू आहे, सोयाबीनचे भाव 850 रुपयानं कमी झाले. निवडणूक चालू आहे, कापसाचे भाव कमी झाले. ऊसाचे पैसे 6 महिन्यानं उधारीत देतो म्हणताय, मतही उधारीत मारू ना. तुम्ही जर 6 महिने पैसे ठेवताय तर आताचं मत जिल्हा परिषदले देऊन देऊ तुम्हाला. आता खासदार शेट्टी साहेबांना हमारी भी उधारी है तुम्हारे साथ, आम्ही उधारीत म्हटलं पाहिजे. तुम्ही जर 6-6, 7-7 महिन्याला जर पैसे देत असं म्हणत असाल तर हमारी भी उधारी है. सबका साथ सबका विकास, शहर वाले को 2.5 लाख और गांव वाले को 1.25 लाख, ये सबका साथ सबका विकास नहीं हो सकता. 1500 रुपये महिना आमच्या श्रावणबाळ संजय गांधी वाल्यांना भेटतंय, 3-3 महिने भेटत नाही, ते अजून आलं नाही म्हणतात. म्हणजे तुमच्या सामान्य माणसावर कुठेही लक्ष नाही आहे. व्यवस्थित प्लॅनिंग आहे, बहुत अच्छा प्लॅनिंग आहे. ते आम्हाला समजायला 20 वर्ष लागले, तुम्हाला किती वर्ष लागेल मला माहित नाही. आता तुम्ही सांगा, MRGS मध्ये काम करणाऱ्या मजुराला मजुरी 24 तासाच्या आत द्यायला पाहिजे, त्याची मजुरी 3 महिने नाही भेटत. केंद्राची योजना जो मजुरीचं काम करतोय, गफलत कशी आहे मी तुम्हाला सांगतो, मी संपवतो. आणि हा लढा आम्ही त्याच्याचसाठी लढतोय. आम्ही जे काही लढाई लढतोय त्याचसाठी लढतोय. अरे ज्याने 2 पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याचा पगार जर 3-3 महिन्यांना देत असाल आणि एवढी जर नालायकी आमच्यासोबत करत असाल तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही, सांगासाठी सभा आहे. 1500 रुपये महिना आपण कबूल केला आणि केंद्राचे पैसे 200 रुपये 3 वर्षापासून आले नाही. केंद्राचे पैसे 200 रुपये घरकुल पाळायला लावलं आणि चौथा हप्ता आलाच नाही 2 वर्षापासून.
मी 2 वर्ष झालं पाडलंय, मला देतो म्हणून यादीत नाव आले, अजूनही पत्ता नाही.
जिथं जिथं गरिबाची संबंध येतो तिथं तिथं सगळं उशिरा होतं. कलेक्टरचा पगार 5 तारखेच्या आत, आमदाराचा पगार 5 तारखेच्या आत, गावच्या तलाट्याचा पगार 5 तारखेच्या आत आणि अपंगाचा पगार 3 महिन्यानं भेटणार.
बँकेच्या अधिकाऱ्यांच्या मनाप्रमाणे ते पण साहेब.
मित्रो, ही लढाई तुम्हाला आम्हाला धर्म आणि जातीच्या नावानं कमजोर केलेलं आहे. हे का होतं आमच्यासोबत? अरे संख्येनं जर आम्ही जास्त आहे, देशामध्ये आमची संख्या 60 ते 70 कोटीपर्यंत आहे. मग बजेटमध्ये, राज्याच्या बजेटमध्ये 5 लाख कोटीच्या बजेटमध्ये 20,000 कोटी ठेवल्या गेले. 5 लाख कोटीच्या बजेटमध्ये 20,000 कोटी फक्त. आणि कर्मचाऱ्याची संख्या 20% आहे, 20 लाख आहे, 20% त्याचं बजेटमध्ये 3.5 ते 2.5 लाखापर्यंत, 3 ते 2.5 लाखापर्यंत बजेट आहे. तुमच्या वाट्याला येते किती? हा विकास सडके बांधून किंवा घरा काय म्हणते पुलं बांधून होणार नाही, ते सोबतच जेथपर्यंत भाव भेटणार नाही. आज कारखानदारी आमच्या गावातली, आमच्या शेतकऱ्याची पोराची असून सुद्धा आम्हाला आंदोलन करावं लागतं, ही शर्मिंदाची गोष्ट आहे. शेतकरी जर कारखानदार असेल आणि तो आमच्यासोबत न्याय करत नसेल आणि तिथं आंदोलन करायची वेळ असेल तर याच्यासारखं दुर्दैव काय? आमच्याच भावानं, आमच्याच लेकानं एखाद्या आईला घरातून बाहेर काढल्यासारखं आहे. ही बेमानी आहे. म्हणजे कारखानदारीतून पैसे कमवायचे आणि दुसऱ्या हातानं मतही घ्यायचं, तर ते मत घेणारे हात छाटावं लागणार, ते छाटले पाहिजे आम्हाला. तुम्ही इमानदारीनं वागत असाल तर त्याच इमानदारीने मतं द्यायला आम्ही तयार आहोत. पण बेमानीतून काटामारीपासून तर रिकोरीपासून आम्हाला घुमवत असाल तर ही वेळ आहे. ज्या हातानं आम्हाला तुम्ही छाटलं तेच हात आम्ही छाटल्याशिवाय राहणार नाही. हे भूमिका खऱ्या अर्थानं आम्हाला दाखवावं लागेल. आणि म्हणून आपल्या सर्वांना, कारण पुढची इस्लामपूरची पण सभा आहे, समोर पण जावं लागत आहे, आणि म्हणून सगळ्यांना विनंती करतोय. मी 700 किलोमीटरहून आलोय. माझ्या भागात सगळ्यात जास्त आत्महत्या आहे, सगळ्यात जास्त. लोक असं म्हणतात का कोल्हापूर आणि इकडे पश्चिम महाराष्ट्रात ऊस आहे म्हणून थोडं बरं आहे असं म्हणतात, पण इकडे आल्यावरही काही लोक असं म्हणतात दुधाचं साधं भेसळ, फक्त भेसळ जरी थांबवली तरी कोणाले गाडीला हात लावायची गरज नाहीये, पण याची अवकात नाही, हे भेसळ सुद्धा थांबू शकत नाही. कांद्यावर निर्यात बंदी केली, देशाच्या पातळीवर कांद्याचे भाव 6,000 रुपये क्विंटल आहे आणि देशातला शेतकरी 1300 रुपये क्विंटलनं कांदा विकतो आहे. तुमचे 6,000 रुपये फेकून मारतो आम्ही तुमच्या तोंडावर.
आम्हाला किमान देशातले भाव ज्या ज्या वेळी जर भाव भेटत असल तेव्हा तेव्हा जरी ते ते भेटू दिले असते तरी शेतकरी सुखी झाला असता. व्यवस्थित त्यांना माहीत आहे का तुमच्या डोक्यात जात आणि धर्म एवढा टाकला आहे का तो निघून निघत नाही. आणि इथंच आमची कमजोरी आहे, ही कमजोरी आहे, हे कळावं लागेल. एकतर धार्मिक म्हणून मुसलमान हिंदू म्हणून पाठवलं जातं आणि हिंदूतला ओबीसी किंवा मराठा किंवा SC म्हणून पाठवलं जातं. हे व्यवस्थित प्लॅनिंग आपण हद्दपार केली पाहिजे मित्र. शेतकऱ्याची लढाई थांबता कामा नये. एक राजू शेट्टींना इथून पाठवणं म्हणजे एक आंदोलन.